तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही माझ्या गेल्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की आज सकाळीच आपण मुंबईसून गावात गेलोय. तर मंडळी, उद्या तुम्हाला माहिती आहे, उद्या सत्तावीस तारीख आहे, म्हणजेच आपल्या बाप्पाचं आगमन आहे उद्या. तर त्यासाठी आज सव्वीस तारीख आहे. सो आज आपल्याला आपल्या बाप्पाला आणायला जायचं आहे, म्हणजे कारखान्यातनी, म्हणजे कलमुंडीतनी. म्हणजे तुम्ही जर गावकर तालुक्यातले असाल तर तुम्हाला माहिती आहे, नाही चिपळूणमध्ये येतं ना, कलमुंडी चिपळूणमध्ये येते बरोबर. तर क तिकडे कलमुंडी या गावातनी आपले म्हणजे गणपती तिकडे आहेत, तर ते आज आणणार घरी, म्हणजे घरी आज ठेवणार आणि उद्या म्हणजे गणेश पूजन होणार. हां, साहिल शेठ आलेले आहेत, आमच्या पाठोपाठच होते, म्हणजे आमची गाडी पुढे होती आणि हां थोडीच पुढे होती आणि आलेले आहेत.
थोडंच पुढे, हा थोडंच मागे.
तर साहिल, काय गणपती वर्षभर आपण ज्या सणाची वाट बघतो आणि तो आता आलाय, म्हणजे फुल एकदम थाईस बीस मारला ना नाचायला बाई
तयारी जोरदार तयारी केली आपण अशा प्रकारे. मग ते तर करणार आहे आपण हो, त्याशिवाय नाही.
बाई मजा आहे. गणपतीत गणपतीत बाई फुल राडा करायचा आहे.
आता गणपती आणायला जायचं आपल्याला,
हां, गणपती आणायला जायचं आहे. मेन म्हणजे तुम्हाला जसं मी बोललो, दोन ट्रिप आम्ही मारतो, तर एक ट्रिप गेलेली आहे, आता दुसऱ्या ट्रिपमध्ये तेवीस घर आहेत. सो अगदी आम्हाला जागा भेटली तरच आम्ही जाऊ, कारण की खूप तिकडे पण जास्त लोक जाऊन फायदा नाही आहे.
तरच जाणार
सो इकडे आल्यावर बस स्टॉपवर जेव्हा थांबेल तेव्हा आम्ही आणू शकतो, काय हां सगळ्याच्या आणू शकतो आणि ठेवूया.
सगळ्यांचे. हा नेऊ त्याला
आणि उद्या आपल्या बाप्पाचं आगमन आहे.
डायरेक्ट तेव्हा.
आणि आता जर आपल्याला चान्स नाही भेटला तिकडे जायचं, तर आपण आपल्या मोदकांच्या ज्या ऑर्डर आहेत आजूबाजूच्या गावामध्ये तिकडे जाणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा, खूप धमाल येणार आहे.
दोन दोन गणपती घेऊन आले. वरती लागला डोक्याला सावकाश. पुढे अंगाला लागतो बघ. दोन दोन गणपती आले, सेम सेम. स्टिकर लाव, स्टिकर काढायला पाहिजे होतं ते.
हम्म हम्म.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मंडळी, आता आम्ही चाललोय गणपती आणायला. म्हणजे तुम्हाला जसं मी बोललेलो, दोन ट्रिप गेल्या तर दुसऱ्या ट्रिपला चाललोय. आणि हे बघा टेम्पो, इथं गणपती बसवणार खाली. आणि आणि हा बघा साहिल आणि बाकीचे पुढं बसलेत, साहिल आणि रोहितदा. चला जाऊया. तर मंडळी, आता आम्ही आलो इकडे कलमुंडीत गणपती घ्यायला, इकडे ठेवणार. हे बघा, हे बघा मंदिर, हे बघा मंडळी, सगळे गणपती आहे तिकडे.
तर मंडळी, हा बघा, हाच तो माणूस ज्याचा टेम्पो आहे. आम्हाला एवढा खडखडवत आणला ना ना पाठवून, म्हणजे टेम्पो आहे म्हणून ह्याला आम्ही बीजेमध्ये घेत नाही ना, त्याचा राग काढला ना त्यांनी.
आम्ही खुश झालो, आम्ही खुश झालो.
हा भाई, एवढा एवढा पाठी खडखडवला नाही ना टेम्पो. हा बघा, हा टेम्पो आहे, हा बघा त्याचा, त्याच्या पाठी काय काय बोलणार आता. असं कर, असं नाही करायचं रोहित, हे चुकीचं आहे. खेळतंय <laughs> रोहितजी सावंत. कोणाला टेम्पो हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नंबर नको देऊ माझा.
नंबर देतो ना. अरे फेमस होशील तू. इन्स्टा इन्स्टा I D देतो, इन्स्टा I D.
डिस्क्रिप्शन मध्ये ते चालेल.
तर मंडळी, आता वाजलेत सव्वा सहा आणि आम्ही निघालोय डिलेवरी, म्हणजे मोदकांची डिलिव्हरी द्यायला. कुठे मार्केटामाणे, तनाळी आणि I guess उबळे. आणि आपल्याबरोबर आहे जादू मंतर ओम वीर आणि मंदारजी. मंदार येईल तेव्हा दाखवेन तुम्हाला. आणि तिथून बघू काय खाल्लं तर खाऊ आणि नंतर मग घरी, आणखी डेकोरेशन पण थोडं बाकी आहे.
स्केटिंग बघ, स्केटिंग बघ,
हा हा स्केटिंग कर, स्केटिंग कर.
तिकडे बघ स्केटिंग.
कुठे? अरे भारी रे, इकडे इकडे इकडे.
हिडन टॅलेंट.
तर मंडळी, आता आमची ऑर्डर देऊन झाली आहे आणि आता आम्ही बसलो, जरा काहीतरी खायला आलोय.
पाठीमागं ना कलर कॉम्बिनेशन बरोबर नाही.
तर बघू काय ऑर्डर केलं रे.
ऑर्डर देऊन देताना व्हिडिओ काढलेला नाही कारण प्रचंड पाऊस होता.
प्रचंड पाऊस होता म्हणून आता म्हणजे आमची हालत बघ, डोक्यावरची केस सगळी भिजलेली आहेत.
तुम्ही बघू शकता आमची हालत.
आमची मंडळी सुद्धा संतापली आहेत पण.
हे मस्त आहे
आणि खरंच आम्हाला काढायचं होतं व्लॉग, पण खूप पाऊस होता आणि मोबाईल पण काढू शकत नव्हतो म्हणून नाही काढला.
फक्त थोडा
आता थांबलो इकडे, ऑर्डर झाल्यात सगळ्या आणि आता थोडं खायला थांबलोय आणि तिकडून मग प्रचंड प्रमाणात भूक लागली.
हे हे हा भूक लागले प्रचंड प्रमाणात.
असे चेहरे बघू शकता तुम्ही, भुकेने असे. <laughs>
दात काढून दाखव.
तर खाऊया आणि घरी जाऊया. मंडळी, आमची ऑर्डर आले.
नाही आता बोलायचं काय नाही, आता खाव.
हा, फोकस कर, फोकस कर. तर मंडळी, मी पण आता आलोय घरी, म्हणजे ऑर्डर वगैरे सगळ्या झाल्यात आपल्या मोदकांच्या आणि घरी सगळी तयारी सुरू आहे. हे बघा, मम्मी आणि आई, जिला मी प्रेमाने सुमू म्हणतो. <laughs> आई आई फुलं वगैरे तयार करते उद्यासाठी आणि बाबा आणि पप्पा पण लाईटीचं म्हणजे उद्याचं डेकोरेशन म्हणजे डेकोरेशनचं बघतायत.
हा बोल. हा सगळं.
बघा मंडळी, हे आपले डेकोरेशन म्हणजे इथं आपले बाप्पा बसणार आणि हा आपला मकर आणि बघा हा मकर आहे, इथे आपले बाप्पा बसणार आणि हे थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. बघा असं. चला तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच.
गणपती गणपतीची तयारी चालली.
तर नाही आई काहीतरी बोलते. हा
गणपतीची तयारी चालली.
हा
दुसरा काय?
दुसरा काय बोल.
उद्या पूजा करायची.
पूजा करायची उद्या.
हा.
आणि
मोदक दाखवायचा नैवेद्य.
हा, आणि आणि काय करायचा?
आणि काय? आणि काय नाही आता.
हा, नमस्कार करायचा.
नमस्कार करायचा.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्ही पण नक्की सांगा आजचा व्लॉग कसा होता आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.